जीवन त्यांना कळले हो मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो कवी बाबा बोरकरांच्या या ओळी फुलांचं एकंदरीतच व्यक्तिमत्व आपण पाहिलं तर आपल्याला दिसते ती म्हणजे त्यांची साहित्यातली भ्रमंती अखिल मानवजातीच्या हृदयावर कोरलेला त्यांनी दातृत्वाचा ठसा लोकांना सतत हसवत ठेवण्याचा घेतलेला वसा या सर्व गोष्टी पाहिल्या की आपल्या लक्षात येते ती म्हणजे पुलांची साहित्यातली ही अशी अनोखी कामगिरी हे सगळं बघितलं की आपलं हे मी पण त्या पक्वफळापरी सहजपणाने गळून जात साहित्य नाट्य निवेदन लेखन चित्रपट निर्मिती अशा विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी आपलं कर्तृत्व करून ठेवलं आहे असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व नव्हे तर सोळा पैलूच व्यक्तिमत्व आहे त्यांच्या लहानपणी त्यांची संगीतातली आवड बघून त्यांच्या वडिलांनी त्यांना पेटी दिली या पेटी वादनाने त्यांनी बालगंधर्वांनाही आपल्या सुरांवर मान डोलायला लावली होती हे सर्व बघत असणारे त्यांचे फडके मास्तर दुसऱ्या दिवशी जेव्हा पुलं शाळेत गेले तेव्हा त्यांना म्हणाले पुरुषोत्तमा वार्षिक परीक्षेत तुझी सगळीच्या सगळी जरी गाणी तर चुकली ना तरी तुला पुढल्या इयत्तेत घाली असं खंबीर आश्वासन देणारे फडके मास्तर फडके मास्तरच काय अशी विविध माणसं पुलांच्या आयुष्यात आली त्यांनी पुलंचं व्यक्तिमत्व बहारायला अजूनच मदत केली पुलं म्हणायचे की देवाने जर मला विचारलं की लोकांना तू काय दिलंस तर मी देवाला ठामपणे सांगेन की लोकांना मी काय दिलं आहे यापेक्षा लोकांनी मला काय दिले हेच मी जास्त लक्षात ठेवेन कारण लोकांनी जे मला दिलं आहे जे कुणाच्याही जन्मात कितीही पुण्य करून मिळणारं नाही आहे असं लोकांनी मला दिलं आहे ते म्हणजे त्यांचं निर्मळ हास्य हे त्यांचं निर्मळ हास्य माझ्यासाठी फार मौल्यवान आहे त्यासाठी मी सर्वांचा ऋणी राहील पुलं म्हणायचे की माझं गणगोत खूप मोठं आहे तेव्हा आता छायांना जेव्हा दाटायचे तेव्हा दाटू द्या मी कशाला काळजी करू कारण तीरावरच माझ्याकडे करण्यासारखं इतकं आहे का मी तीराची काळजी आता कशाला करू माझी मैफिल चालू आहे ती आणि अशीच चालू राहील पुलांची दोन आराध्य दैवत एक म्हणजे चार्ली चापली आणि दुसरे रवींद्रनाथ टागोर ते म्हणत लहान मुलं जशी वडीलधाऱ्या व्यक्तींचा हात धरून चालत तसा मी या दोघांचा हात धरून चाललो आणि माझी साई त्याची सेवा केली पुलांचं बाबा आमटे आणि आनंद विशेष प्रेम म्हणून वयाच्या शेवटपर्यंत पुलं तेथे जात राहिले तेथे तयार होणारी कपडे चपला पुलं आनंदाने घालायचे एकदा बाबांनी त्यांना अंधांनाही गुलाबाचा स्पर्श कळावा त्याचं सौंदर्य कळावं यासाठी बिनकाटायच्या गुलाबाची फुलांना उपलब्ध करून जी गळ घालतात बाबांचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द फुलांनी ही अशी रोपे कलकत्त्यावरून उपलब्ध करून ती आनंदवानास पाठवून दिली त्यांच्या या कृतीने अंधांनाही गुलाबाचा स्पर्श कळाला अंधांनाही गुलाबाचं सौंदर्य कळालं असं हे फुलांचं प्रत्येक क्षेत्रात काम होतं देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे विंदा म्हणतात या ओळी मी लिहिल्या होत्या त्या ओळी शब्दशा खऱ्या करणारा तू जन्माला आलास तू लोकांना हसवून पैसे मिळवलेस आणि लोकांना हसत हसत परत केलेस तुझेही आणि बहिणींचेही या सर्व पाठी तुझे किती श्रम होते मेहनत होती याची मला कल्पना आहे या देणाऱ्या हातांना जप विश्रांती घे आणि तुला माझेही आयुष्य लाभो दोन्हीही अशी महान व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या जन्मदिनानिमित्त मी त्यांना वाहिलेली स्मृती फुले धन्यवाद